Hello guys, welcome back to my channel. हे सगळेच नॉर्मली बोलतात. तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो आम्ही गेले होते Bangkok ला. हे आधीचे जर व्हिडिओ तुम्ही नसतील बघितले तर मी तुम्हाला ते डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते दोन्ही ब्लॉगसुद्धा बघू शकतात. आणि ह्याच्या पुढे सुद्धा अजून ब्लॉग येणार आहेत. सॉरी, मी थोडं लेट लेट टाकते त्याबद्दल. सो हे होता टर्मिनल टू मॉल, जिथे आम्ही क्रुझिंगला जायचे होते. सो क्रुझिंगसाठी खूप टाईम होता, म्हणजे आम्ही लवकर पोचले होते. तर मग आम्ही विचार केला की चला मॉल तरी थोडा एक्सप्लोअर करूया. इतका काय नाही केला आम्ही, पण असंच छोटासा मॉल होता, खूप छान होता. छोटा कदाचित मला वाटत असेल, पण खूप असा छान असा होता. आणि क्रुझिंगसाठी डिनरसाठी आम्ही जाणार होते. सो डिनरसाठी कसं होतं की तिकडे बघा बुफे वगैरे लावलेला होता आणि सगळी लाइटिंग वगैरे तुम्ही क्रुझिंगमध्ये बघू शकतात. बाकीचे दुसरे पण क्रूज वगैरे होते. आम्हाला असं टेबल नंबर वगैरे दिला होता की या टेबलावरतीच बसायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला क्रुझिंगचं म्हणजे क्रूजवरती चढताना पण तुला तुम्हाला नंबर देतील की या क्रूजवरती तुमचा हा नंबर आहे, तर याच क्रूजवरती चढायचं, दुसऱ्या क्रूजवरती तुम्ही चढू नाही शकत. आणि टेबल नंबरसुद्धा दिला होता की तुम्ही कुठे पण जाऊन नाही बसू शकत, तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्याच नंबरवरती तुम्ही बसू शकतात, बाकी तुम्ही चेंज नाही करू शकत. आणि बाकीचं जेवण वगैरे, प्रॉन्स, वाव, प्रॉन्स वगैरे किती मोठे होते, प्रॉन्स वगैरे मस्त होते, फूड खूप चांगलं होतं.
लस्सी मिला के आ जाओ सारे मूड बना के
तर मग कसे वाटतात व्हिडिओ, मस्त वाटतात ना? तर चला मग आता सबस्क्राईबचं बटन दाबा लवकर आणि माझे पुढचे ब्लॉग पण तुम्ही एन्जॉय करा. आता तुम्हाला पुढे डा म्हणजे गाण्याचे आवाज येतील, सो मी माझा आवाज इकडेच थांबवते. आता तुम्ही पुढचे गाणी वगैरे डान्स वगैरे एन्जॉय करा, कारण की मी थोडे थोडे शॉर्ट्समध्ये घेतलं, कॉपीराईट नाही आलं पाहिजे म्हणून.
जैसे अमलियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे ठरकियों का सहारा है।
बघा, परत मी आली मधल्यामध्ये बोलायला, कारण की तुम्हाला एकसारखं मला असं उठवायला लागते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचे व्हिडिओज बघा, पुढचे येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पहिले पोचतील म्हणून सबस्क्राईब करा. तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि इथे मेरिल गाणं बोलत होती, म्हणजे डान्स करत होती, सो ते कॉपीराईट येईल म्हणून मी ते बंद केलं होतं. तर पुढचे ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा आणि बाय.
ถ่ายแล้วมาไอ้ถ่ายฮะโฟโต้มา.
बेटा.